महत्त्वाची बातमी, पांगरी गावात walmikarad समर्थक चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. समर्थकांकडून आत्मदहनाचा प्रयत्न झाल्याचं दिसतंय. कालपासनं आत्मदहनाचे विविध प्रयत्न हे पाहायला मिळत आहेत. walmikarad समर्थनार्थ हे आत्मदहनाचे प्रयत्न कालपासून सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यातच आता पांगरी गावात पुन्हा तोच प्रकार घडल्याचं दिसतंय. समर्थकांकडून आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आला. अंगावर रॉकेल ओतून घेत या तरुणानं आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. कराडच्या समर्थनार्थ आता पांगरी हे आंदोलन करण्यात येत आहे. कराडवर मकोका अंतर्गत कारवाई झाली आहे आणि मकोका लावलेल्या या आरोपीवर
बाळू क्या कर रहे?
समर्थक आक्रमक झाल्याचं दिसतंय. आपण पाहतोय महिला देखील आक्रमक झाल्यात आणि महिलांकडूनही ठिय्या देण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. पांगरीमधली ही दृश्य आपण पाहतोय. पांगरीत एकीकडे आत्मदहनाचा प्रयत्न सुरू आहे. अधिक माहिती जाणून घ्या, आमचे प्रतिनिधी संदीप भोसले संपर्कात आहेत. संदीप, पांगरीत आत्मदहनाचा प्रयत्न सुरू आहे, महिला देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय, काय परिस्थिती आहे?
नक्कीच एकूण जर पाहायला गेलं तर सकाळपासनं walmikarad यांचं गाव असणाऱ्या पांगरी गावामध्ये beed parali महामार्गावर याचे जे समर्थक आहेत, walmikarad याचे समर्थक यांनी ठिय्या मांडला होता. सकाळपासून काही जे समर्थक आहेत ते मोबाईलच्या टावरवर देखील चढून बसले होते.
आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही न्यायासाठी इथं बसलेलो आहोत. सकाळच्या 7 वाजल्यापासून बसलोत, आताचे 5 वाजत असतील तरी पण आमच्याकडं कुणी आलेलं नाही, आमची कुणी जिम्मेदारी घेतलेली नाही. आम्हाला न्याय पाहिजे. अन्नावरले खोटे गुन्हे मागं घ्या. वाल्मिक अण्णावरले खोटे गुन्हे तुम्ही मागं घ्या, आमची एवढीच मागणी. आणि जाती भेद करू नका. जरांगेंचं हे बोलणं आवडलं नाही, ते काय म्हणते, टोळी टोळी parali beed जिल्ह्याची टोळी. तुम्ही आता 4 दिवस झालं म्हणा beed जिल्हा सोडून गेलात म्हणजे काय, तुम्ही beed जिल्ह्याचे नाही, तुम्ही पण त्यातलेच आहेत म्हणा, beed जिल्ह्याचेच. आज जरी आम्हाला महिलांना तुम्ही आरोप लावला तरी तुमचा पण परिवार ह्या टोळीमध्ये जर तुम्हाला वाटत असलं तर ह्याच्यातच सामील झालाय हे लक्षात राहू द्या म्हणा. आम्ही काही सोंग ढोंग करून इथं बसला नाही तर आम्हाला 20 दिवसापासून सोंग करता येत होतं कमन आंदोलनाचं. हे आमचं अंतकरणातून आंदोलन आहे. का तर आमचा देव माणूस आहे तो. आम्हाला न्याय फक्त आम्ही कायद्यानं न्याय मागायलो. तुम्ही न्यायालयातला तराजू खालीवरी होऊ देऊ नका. हे निवेदन लिहून ठेवलेलं आहे आंबेडकर बाबांनी, हे पूर्ण दखल देऊन ह्यांनी लक्षात घ्यावे आणि ह्याच्यावर जे खरा खरा जे न्याय आहे का तोच आम्हाला द्यावे. जातीवाद जरांगेने बोलू नये.
ही टोळी, ही कुंड, ही टोळी मग त्यांना 20 दिवसाच्या आधी पण विकत घेता येत होती. ही गोष्ट लक्षात राहू द्या म्हणाव. आम्ही फक्त कालपासून न्याय मागाय बसलोत, आधीपासून बसलो नाहीत म्हणाव. आणि ही गुंडागिरी ही आमच्या parali तालुक्याला माहिती नाही. आमच्यासाठी तो देव माणूस आहे आणि देव माणूसच राहील आणि आम्ही त्याच्यासाठी जीव द्यायला पण तयार आहे. हे आश्वासन सगळ्यालाच राहावं.